नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि बबलू चाचांचा राजा ही गाडी गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो गटपास झाली होती. त्याच्यानंतर शंभर गट झाले आणि आतुरता होती ती बकासूरच्या सेमीची. तर मित्रांनो, आज बकासूरचा नक्की कोणता सेमी, कारण मित्रांनो सेमी एकपासून बैलगाडा प्रेक्षक असतील, bakasur प्रेमी असतील, बघत आहेत की नक्की सेम bakasur आज कोणत्या सेमीत पळणार. तर मित्रांनो, आज पृथ्वीराजदा कुटुंब यांचा पायजा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसणार दिसणार आहे. तसेच शिरचवडीचा रायफल आणि वादळ सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहावरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur मित्रांनो सेमी क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरून आपला पळताना पळताना दिसणार आहे. तर हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.